आज सलाम मुंबई फाउंडेशन आर्थिक साक्षरता कार्यक्रम स्तर 2चे शिंदखेडा तालुक्याचे प्रशिक्षण श्री गो सं देवकर विद्यालय, विरदेल येथे आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर C. के. पाटील, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती शिंदखेडा यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी श्री अण्णासाहेब बोरसे, तालुका समन्वयक शिंदखेडा, श्री नांदोडे, केंद्रप्रमुख कुरुकवाडे, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री जी. एस. पाटील, पर्यवेक्षक श्री एस. एस. गोसावी, तज्ज्ञ मार्गदर्शक श्री भटू राजे सर, श्री कुमावत सर, श्री राजेंद्र पाटील सर तसेच तालुक्यातील सर्व शाळांचे शिक्षक उपस्थित होते. प्रशिक्षण हे दोन सत्रात व्यवस्थितरित्या पार पडले. यात शिक्षकांनी प्रत्यक्षात कृती करून समजून घेतले आणि तसेच सर्व शिक्षकांमार्फत अशी ग्वाही देण्यात आली की आम्ही स्तर 3 प्रशिक्षण विद्यार्थ्यांना व्यवस्थित समजावून सांगू.